आज पौष्टिक, यम्मी आणि बनवायला सोपा असा नाश्ता बनवला. Palakparatha बनवला, पालक आलू पराठा. म्हणजे आलू पराठा तर मुलांना आवडतोच, पण याच्यात पालक घातलेला आहे हे त्यांच्या लक्षातही येत नाही. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आधी बटाटे चिरून ते कुकरला लावून घ्यायचे. बटाटे चिरायचे, ते स्वच्छ धुवायचे, त्या, त्या, त्याला माग बाहेरून माती असते ना, तर आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर कुकरला साधारण चार शिट्ट्या दिल्या की बटाटा व्यवस्थित उकडला जातो. कुकर लावल्यानंतर पालक घ्यायचा. मला आज खूप छान पालकाची गड्डी मिळाली, एकदम म्हणजे कोवळा कोवळा पालक मिळाला, त्यामुळे एकदम मन एकदम छान प्रफुल्लित झालं हा पालक बघून. लगेचच एक गड्डी विकत घेतली आणि घरी आणली. पण करायचं काय, तर पालकाची भाजी बनवली तर मुलांना बिलकुलही आवडत नाही आणि ती फार चांगली लागत नाही म्हणून नाकं मुरडतात आणि खायला तर घालायची आहे. मग असं काहीतरी आयडिया करून आपण बनवू शकतो. आता माझ्या मुलीला पालक आलू पराठा खूप आवडतो, पण पालक बिलकुल आवडत नाही, त्यामुळे मग पालक आलू पराठा बनवला. आता पालकाचे हे पानं स्वच्छ धुवून मग नंतर एक उकळी आणून शिजवून घेतली आणि ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. फार वेळ उकडायचं नाही, नाहीतर पालकातलं सत्व निघून जातं. अगदी एक उकळी आली की लगेचच काढून घ्यायची. अशी पेस्ट तयार झाली की मग दोन वाट्या कणिक घेतली मी इथे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं. मीठ घातल्यानंतर आपण जे पालकाचं पल्प तयार केलेलं आहे पेस्ट, ती ह्याच्यामध्ये सगळी घालून घ्यायची आणि हे शक्यतो ह्याच्यामध्येच आपण ह्या पेस्टमध्येच कणिक मळण्याचा प्रयत्न करायचा. जर थोडंफार कमी पडलं पाणी तर मग ते नंतर घालायचं, पण थोडंसं घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं, फार सैल मळायचं नाही, नाहीतर मग बटाट्याचं आपण सारण भरलं की मग ती पोळी फाटते, आपली पराठा फाटतो. त्यामुळे थोडंसं घट्टसर असं कणिक व्यवस्थित मळून घ्यायचं. ते काय होतं, असा हिरवा कलर येतो पालकामुळे आणि त्यामुळे जरा वेगळा आणि छान असं वाटतं खायला वगैरे की काय बनवलं आहे असं काहीतरी वेगळं असं वाटतं आणि मुलांनाही नक्कीच आवडेल. तुम्ही एकदा नक्की याप्रमाणे ट्राय करून बघा. आता ह्याच्यामध्ये तेल थोडंसं नंतर जास्त घालायचं, एक तीन एक चमचे तरी ते तेल घालायचं, म्हणजे त्याचा चिकटपणा निघून जातो आणि व्यवस्थित अगदी एकजीव होईपर्यंत छान व्यवस्थित मळून घ्यायचं आणि ते साईडला ठेवून द्यायचं. एक दहा ते पंधरा मिनटं ते झाकून साईडला ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत आपले बटाटे शिजून तयार झालेले असतील तर त्याची सालं काढून घ्यायची. आता पीठ भिजेपर्यंत आपले बटाट्याची सालं काढून होतील. बटाट्याची सालं काढून झाली की मग आपल्याला त्याचं सारण तयार करून घ्यायचे. बटाटे जरा गरम आहेत त्यामुळे हाताला भाजते, पण पटापट सालं मी काढून घेते. निघतात. आता नवीन बटाटा बाजारात आल्यामुळे पटापट बटाट्याची सालं निघतात, नाहीतर काही वेळेला पावसाळ्याच्या नंतर गोड बटाटा येतो आणि त्याला चवच नसते. पण आता ह्या बटाट्याला चव खूप छान असते आणि सालंही पटापट निघतात नवीन बटाटा असल्यामुळे. आता हा बटाटा आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. बटाटा म्हणजे आता गरम आहे त्यामुळे मला जरा कुस्करायला थोडा त्रास होतो आहे, पण थंड झाला असेल तर फार बरं, म्हणजे कुकरमधून मी काढायची विसरून गेले माझं कणिक मळेपर्यंत. कुकर झाल्या झाल्या बटाटा लगेचच बाहेर काढून ठेवला ना की गार थंड होतो. मी ते विसरल्यामुळे जरा थोडंसं आता गरम गरमच मला तो स्मॅश करावा लागतो, किंवा स्मॅशरनी सुद्धा तुम्ही स्मॅश केला तरी चालेल. म्हणजे माझा मगाशी हात भाजला मध्येच, त्यामुळे थोडंसं माझं हळूहळू काम चालू आहे. हात भाजल्यानंतर तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर का हात असा भाजला तर पटकन कोलगेटची पेस्ट त्याला लावून घ्या, लगेच फरक पडतो लगेच, आणि त्याला फोडही येत नाही, ना तर लगेच पाणीर फोड येतो आणि त्रास होतो ना, तो त्रास नाही होत. आता ह्या बटाट्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. बाकी काही घालायची गरज पडत नाही, असंच एवढंच घालून ह्याला छान हे करून घ्यायचं. आता तुम्हाला जर का तिखट वगैरे घालायचं असेल, मसाले वगैरे घालायचे असतील, मिरची नको असेल तर तुम्ही त्याप्रमाणे पीठ बटाट्यामध्ये सारण तयार करू शकता. कारण की आपण वेगवेगळ्या प्रकारे Aluparatha बनवला जातो. ह्याच्यामध्ये असं नाही आहे की मिरची आणि आलं लसणाचा ठेचाच घातला जातो. काही जण आलं लसूण आणि मिरची बिलकुल वापरत नाहीत, मसाले वगैरे वापरतात. तर तुम्ही त्या पद्धतीने जरी सारण तयार केलं तरी चालू शकतं. मग अशी एक लाटी तयार करून घ्यायची आपल्या पिठाची आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. पुन्हा एकदा हे पीठ आधी मळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग नंतर त्याची लाटी करून ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. थोडासा जाडसर पराठा तयार करायचा, फार पातळ नाही करायचा आणि सारण जरा जास्त व्यवस्थित भरून घ्यायचं. जास्त घेतलं की छान लागतो पराठा, त्यामुळे व्यवस्थित सारण भरून झालं की मग लाटून घ्यायचं. लाटताना काय करायचं, जिथून आपण हे असं गोळी तयार करून दुमडून घेतलेलं आहे ना त्याच बाजूने लाटायचं आणि दुसरी बाजू खाली ठेवायची, म्हणजे व्यवस्थित लाटता येतं. नाहीतर काय होतं, फुटण्याची जास्त भीती असते. तरी थोडासा बटाटा माझा बाहेर आलाच, पहिल्यांदा थोडंसं पहिल्या पराठ्याला थोडंसं कमी जास्तपणा होतोच, थोडा बटाटा साईडनी बाहेर आला, लगेचच हा भाजून घ्यायचा. त्याला तेल लावून घ्यायचं. तूप लावून घेतलं तरी खूप छान, तूप नसेल तर मग तेल जरी लावलं तरी चालेल. मी साधारण आलू पराठ्याला तेलच लावते, तूप नाही लावत. त्यामुळे तेल लावून दोन्ही बाजूनी छान शेकवून घ्यायचं. Aluparatha खूप सुंदर तयार होतो, मुलांनाही खूप आवडतो आणि पौष्टिकही होतो. त्यामुळे अशा पद्धतीने बनवायला हरकत नाही. आता बटाटा बाहेर आलेला तो साय तव्याला चिटकून राहिला आणि पराठ्याचा जरा थोडासा आकार चेंज झाला बटाटा बाहेर आल्यामुळे. हरकत नाही, हा पहिला पराठा होता. सेकंड पराठा व्यवस्थित चांगला तयार होईलच. पहिल्यांदा चुका चूक होतेच अशी लाटताना वगैरे, अंदाज येत नाही. आणि कणिक जर व्यवस्थित मळली गेली असेल ना तर पराठे व्यवस्थित होतात. हा बघा, दुसरा पराठा माझा एकदम छान तयार झाला. कणिक व्यवस्थित मळली गेलेली असेल ना तर पराठा उत्तम तयार होतो. एकदम जास्त लूज पण मळायचे नाही आणि एकदम जास्त घट्ट पण मळायचे नाही. घट्ट तर नाहीच नाही, कारण की काय होतं, घट्ट ह्याच्यामधून पिठाचं सारण जे असतं ना बटाट्याचं ते बाहेर येतं. अशा पद्धतीने पराठे तयार होतात. तुम्ही दह्याबरोबर चटणीबरोबर खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करा, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Recipe आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.